आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568.
महाराज की छत्रपती शिवाजी महाराज
मनवृत्तीचा
छत्रपती बाळासाहेब ठाकरेंचा
विजय.
शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. ओम पार्वती पते. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय सियाराम, जय सियाराम. पुतळ्याची विटंबना करणाऱ्या अवलादींचा, पुतळ्याची विटंबना करणाऱ्या अवलादींचा.
अरे या समाज कंटकांचं करायचं काय? या समाज कंटकांचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज.
आराध्य दैवत, रयतेचे राजा, हिंदवी स्वराज्य संस्थापक आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं काल परवा राहुरी येथे जे स्मारकाला विटंबना करण्याचं काम काही समाजकंटकांनी केलं आहे, तर सर्वप्रथम आम्ही संगमनेर शिवसेना महायुतीच्या वतीने जो कोणी समाजकंटक आहे त्याचा आम्ही जाहीर धिक्कार करतो, निषेध करतो आणि जो समाजकंटक जो कोणी आहे त्याला लवकरात लवकर सापडण्यात यावं व या आधुनिक युगात देखील शिवकालीन शिक्षा त्याला देण्यात यावी, चिडलेल्या हत्तीच्या पायाखाली त्याला देण्यात यावं आणि यापुढे आमच्या दैवताचा कुणी असा अपमान करणार नाही अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे कोणी समाजकंटक आहे त्यांना लवकरात लवकर अटक करून त्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याचं काम करावं प्रशासनाने, हे आम्ही एक नम्र विनंती शिवसेनेच्या वतीने करत आहोत.